पंख झाले पसार सारे, पक्ष्यांसंगे झेप घेरे.
चहा घ्या.
आंबे आंबे.
पिण्यालायक नाही.
Guys, hey guys, hey guys, guys, hey guys. Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजची आपली सवारी कुठपर्यंत आहे. तर आपण आता चाललो आहे प्रबळगडला आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रबळगडचा इतिहास आणि तिथे कसं पोचायचं ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओच्या सोबत राहा. आणि आता आपल्याला दुसरे मित्र मिळणार आहेत. एक मित्र ओळखीचा आणि बाकीचे नवीन आहेत, तर त्यांनासुद्धा मिळत. तर लवकरच मी आता म्हणजे आलो स्टेशनला आणि आता ट्रेनची वाट पाहतो. ते आता निघालेत उल्हासनगरवरून आणि मी डोंबिवलीला बसलो आहे. आता थोडा वेळ वाट पाहायची आणि नंतर सोबत जायचं. प्रबळगडला जाण्यासाठी जवळचं स्टेशन आहे पनवेल. तिथून तुम्ही टॅक्सीने प्रबळगडच्या पायथ्याशी पोहोचू शकता किंवा प्रायव्हेट व्हेकलने सुद्धा तुम्ही प्रबळगडला येऊ शकता. त्याची पार्किंग फी खालीलप्रमाणे आहे, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. जय शिवराय मित्रांनो, आपण आलो आहे प्रबळगडावर आणि आजची आहे माहिती मोहीम. हा जो पट्टा दिसतो तुम्हाला तो पूर्ण प्रबळगडचा आणि समोरचा kalavantin durga.
अर लावला भगवा कपाळी, हाती धरली या तलवार.
नेलं आणि आम्ही गेलो ना, काहीच नव्हतं कोणाकडं, ना पाणी ना काही.
पाणी वगैरे
आणि पोहोचेपर्यंत एवढंच जेवढं पण होते ना, पाणी कुठे आहे, पाणी कुठे आहे? आणि इकडून दारामेमधून चढायला ना हे अवघड आहे एकदम.
माहिती आहे. तो रस्ता सोडला ना तुम्ही कुठल्या पण गावातून जावा, रायरेश्वर अवघडच वाटणार तुम्हाला.
हा
आणि पाण्याचं ते मध्ये भेटणार ना. आता इथं कसे लिंबू पाणीवाले तसे नाही भेटणार.
हा, तसं मध्ये काहीच नाही, कुठेच नाही काय मध्ये.
नाही माहिती आहे.
डायरेक्ट वरती चढलं ना, तिथे थोडंसं पाण्याचं हे भेटलं डबकं, त्याच्यामध्ये पाणी प्यायलो आम्ही.
हा माहिती. चहा घ्या.
ते होतील
पाणी आपल्याला वर होती.
पाण्यात जाऊ दे तो.
चहा घ्या.
चाय चाय
आणि तुम्हाला बिस्किट फ्री.
राहू द्या, चाय टाइम.
जय शिवराय. माझं नाव सुरज शिंदे. हे आपले आकाश भाऊ, समीर भाऊ आहेत, त्यानंतर अंकित भाऊ, श्रवण भाऊ आहेत, विघ्नेश भाऊ, जय भाऊ. आपण आज prabalgad या गडावरती आलेलो आहे. आज आपली मोहीम जी आहे, आम्ही दुर्गसेवक संघटना ही आपली आहे आणि या संघटनेच्या मार्फत आपण आज प्रबळगडावरती एक अभ्यास मोहीम करणार आहोत. आणि त्या अभ्यास मोहीमनंतर पुढच्या महिन्यामध्ये किंवा काही दिवसामध्ये आपण इथे पूर्ण स्वच्छता मोहीम आपण राबवणार आहोत. त्यासाठी आजची मोहीम जी आपली आहे ते आपण एक अभ्यास मोहीमसाठी आलेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय धर्मवीर छत्रपती
छत्रपती संभाजी महाराज की जय, माता की जय.
भारत माता हिंदू.
जय की जय.
माता की जय. ओ पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव. खरंच खूप छान वाटतं असं निसर्गरम्य वातावरणात आल्यावर आणि खास करून गडावर आणि treking ला आल्यावर
आणि मेन तर गड संवर्धनाची कामं करून खूप भारी वाटतं.
हां, मनाला शांती वाटते. मी फर्स्ट टाईम आलो आहे, treking ला सुद्धा फर्स्ट टाईम आलो.
काहीतरी करतोय.
आता ह्याच्या पुढे सुद्धा येत राहीन. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण काम करायचं.
उत्तर कोकणातील हा किल्ला त्यांच्या मुलखात असलेल्या पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यास असावा. किल्ल्यावरील गुहांच्या अभ्यासावरून त्यांचा कालखंड बौद्धकालाशी जोडता येतो. त्यांच्यावरील मनुष्यनिर्मित गुहांमुळे उत्तरकालीन शिलाहार यादव या राज्यकर्त्यांनी त्याला लष्करी चौकी बनवून मुरंजन असे नाव दिले. बहामनीच्या कालात हा किल्ला आकारास आला असावा. नंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात तो आला. निजामशाहीच्या अस्तावेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. पण मोगल सम्राट शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजांच्या मागावर पाठवल्या.
जय बजरंगबली. हे बघा
हनुमंताची मूर्ती
हनुमंतरायाची मूर्ती आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
दगडात
तर आपण एवढा पॅच कंप्लीट केला आणि तिथे हॉटेल आहे, एक छोटंसं घर आहे. तिथे विघ्नेशला आपण पाठी ठेवायला लागलं कारण तब्येत थोडी खराब झाली. जय आणि मी पुढे चाललो आहे, बाकीचे मेंबर आपले पुढे गेलेत, ते वाट बघत असतील. मित्रांनो तुम्ही आलात ना की असे दोन वाट आहेत, एक वाट इथे जाते, बाजूला बोर्ड आहे आणि एक वाट इथे जाते. तर इथे दिशादर्शक दिले आहे prabalgad आणि kalavantin durga. तर एकाच साईडला आहेत, इथेच आहेत ना prabalgad वगैरे वगैरे, ताई वगैरे बसायचे छोट्या. आणि आता आपण इथून छोटंसं गाव आहे, इथे गावामधून जातोय. म्हणजे कसं वाटतंय
आलं बेकार.
आता?
सवय नाही ना रोजच्या ह्याच्यात जीवनात.
हां, माझा पहिला फर्स्ट trek आहे आणि आता विघ्नेशची तब्येत थोडी खराब होते आणि तो सुद्धा येतोय.
माझं तर
विघ्नेश आला परत, मध्ये दादा वगैरे भेटले, ट्रेकर्स होते, त्यांनी आम्हाला मदत केली, आम्हाला लेमन गोळी दिली आणि पुढे जाऊन त्याला टॅबलेट दिले, पेन किलर वगैरे.
त्यांनी थोडी मदत केली.
तर तो तरतरीत झाला आता आणि येतोय तो पण. आम्ही पुढे जातोय कारण अर्धी टीम आपली पुढे गेली. जर आम्ही पाठी थांबलो ना तर तो अजून टाइमपास करेल, <laughs> म्हणून आम्ही पुढे चाललो. तर हे बघा अजून
आता इथून दोन मार्ग निघतात, एक प्रबळगडाकडे जातो आणि एक कला.
इथून दोन मार्ग आहेत, हा kalavantin durga आणि हा prabalgad. हे बघा तुम्हाला जागोजागी असे नॅव्हिगेशन बोर्ड दिसतील.
तुम्ही आलात ना की वाट म्हणजे काय होतं ती हरवण्याची शक्यता कमी आहे, कारण नेव्हिगेशन बोर्ड जागोजागी आहेत, म्हणजे दिशादर्शक. तर या एक्सपिरियन्स घ्या तुम्ही पण, खूप छान आहे. मित्रांनो, आम्ही चालत येत होतो तेवढ्यात मला हा व्ह्यू खूप छान वाटला आणि इथून पावसामध्ये पाणी जात असावं, कारण ती पाण्याची वाट वाटते. तुम्ही जर आलात आणि तुमच्याकडे पाणी वगैरे कमी असेल तर तुम्ही ट्राय करा की जास्त पाणी कॅरी करा, पण जर नसेलच तर बाजूला स्टॉल्स वगैरे जागोजागी आहेत, त्याबद्दल प्रॉब्लेम नाही. पण येताना मेडिसिन्स वगैरे तुम्ही कॅरी करा, कारण कधी दुखापत होऊ शकते, उन्हामध्ये चक्कर येऊ शकते किंवा उलटी वगैरे होऊ शकते. आता जर आमच्यासोबतच झालं एक किस्सा, तर तुम्हाला मी सजेस्ट करेन की तुम्हाला ज्या आवश्यक गोष्टी वाटतात ते कॅरी करा. आणि मला इकडचं व्ह्यू तर खूप छान वाटलं. सह्याद्रीत फिरताना खूप मन शांत होऊन जातं. आणि आज पहिला प्रसंग आहे माझा, कारण मी पहिलाच ट्रेकिंगला आलो, पहिल्यांदा ट्रेकिंगला आलो, तर खूप छान वाटतं. आणि माझ्या टीमसोबत आता लवकर जाऊन मिळेन मी, आणि पुढे जो अभ्यास करायचा आपल्याला, जो गडाचा अभ्यास करायचा आहे तो लवकरच करूयात. आणि पुढे याच्यानंतर हा अभ्यास केल्यानंतर आपण एक गड संवर्धनासाठी आताच जय बोललेला की आपल्याला फलकाची, दिशादर्शक फलकाची गरज आहे, नेव्हिगेशन बोर्ड लावण्याची गरज आहे, कारण कमी ठिकाणी नेव्हिगेशन बोर्ड्स आहेत, आपण मध्येच बावरू शकतो, दिशा आपली भटकू शकते, त्यासाठी आपल्याला नेव्हिगेशन बोर्ड्स जागोजागी लावावेच लागतील. तर हा पहिला पॉईंट झाला आणि अजून त्यांना काही पॉईंट्स मिळाले असतील ते सुद्धा आपण आता पुढे जाऊन डिस्कस करू. तर तेवढ्यात आता विघ्नेश पण येईल, आता आपण पुढे जाऊयात.
शहाजीराजे कोंढाणा व मुरंबा देवाच्या डोंगरात निघून गेले. नंतर कोकणात जंजिऱ्याच्या सिद्दीकडे गेले असता त्याने आश्रय नाकारल्यावर चौलला पोर्तुगीजांकडे गेले, पण त्यांनीही नकार दिल्यावर शहाजीराजे जिजाऊ बालशिवबास आणि लष्करासह मुरंजनावर गेले.
हे हात चावला असता बाबा,
लांबूनच घाल त्याला, खाईल तो, भूक लागली हो त्याला.
मला हात चावला असता माझा, आता लागलंय मेडिसिन. आम्ही ऑलमोस्ट पॅच कंप्लीट केलाय, जो मोठा टास्क होता.
थोड्याच वेळात 5 मिनिटात आपण वरती बसून.
हा 5 मिनिटात. तर तुम्हाला दाखवतो मी किती चढलोय वरती, आणि विघ्नेश अजून खालीच आहे, तो आपल्याला दिसत नाही, कॉन्टॅक्ट पण नाही होता त्याजवळ, नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा. तुम्हाला दाखवतो इथून kalavantin durga, खूप छान व्ह्यू आहे. कधीतरी आपण पण तिथं जायचं आहे. माझा जो टार्गेट आहे 370 किल्ले, तर आज माझा पहिला दिवस आहे, पहिला किल्ला prabalgad. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो किती वरती आलो आपण. समोरचा किल्ला आहे ना तो आहे kalavantin durga.
अर्धा एक तास झालाय वाट बघून, आता विघ्नेश दिसलाय आम्हाला. चला
बिचारा गाणं गाणं ऐकत आला.
ते म्हणून आला वरपर्यंत एवढा.
हा, तर मित्रांनो आपला भाव दमून आलाय,
आणि महाराजांचं सॉन्ग ऐकत आलं आहे, म्हणजे पोवाडा. तर मला एक कविता आठवली, मी स्वतः लिहिलेली, तर ऐकवतो. पंख झाले पसार सारे, पक्ष्यांसंगे झेप घेरे, खुले आहे आसमान सारे, स्वप्नांसंगे झोकून दे रे. स्वतःचे उत्तर स्वतःकडे, पाहू नको कोणाकडे, हसतील पाहून तुझ्याकडे, चार बोटं त्यांच्याकडे. मिळतं जुळतं मन असू दे, स्वतःकडे गर्व नसू दे, कष्ट नेहमी सोबत असू दे, नाव तुझं विश्वास घासू दे. तर त्यांनी कष्ट आणि मनात जिद्द ठेवून तो वरती आलाय. आणि महाराजांचा आशीर्वाद म्हणा की तो एवढा गड, म्हणजे तो त्याची तब्येत फुल डाऊन झालेली फुल, आणि मध्येच त्याचे मित्र होत निघाले जे ट्रेकर्स होते ते, त्यांनी त्याला मेडिसिन दिला, एक टॅबलेट दिली. टॅबलेट खाल्ल्यावर त्याला थोडी तरतरी आली आणि आता तो वरती आला. तर आता बरं वाटतं, कारण आपला मित्र जो खाली राहिला तो आपल्यासोबत आहे, खूप छान वाटतं. आणि आता वरती जाऊन आपले जे टीम मेंबर्स आहेत ते अजून आपल्याला मिळालेले नाहीत, तर आता पुढे जाऊन त्यांना गाठूयात आपण आणि जो अभ्यास करायचा आहे त्याची सुरुवात करूयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवराय,
नमः पार्वती पते हर हर
महादेव
महादेव महादेव.
हर हर
महादेव.
चला तर मित्रांनो, फायनली अजून थोडंसं बाकी आहे, पण आपण जिथं आहोत ना तिथून जो नजारा दिसतोय तो स्वर्गापेक्षा कमी नाही. खरंच सांगतोय, जो नजारा दिसतोय ना तो स्वर्गापेक्षा कमी नाही. मित्रांनो, हा शेवटचा स्टॉल आहे. हा शेवटचा स्टॉल आहे ना वरचा. आणि तुम्ही डेली एवढा आणता वरती
हा,
हॅलो
चालत वगैरे, एवढी सवय झाली.
सवय झाली.
हॅलो, हा दादा पोचलो पोचलो शेवटच्या स्टॉलच्या इथे.
खरंच म्हणजे खूप मोठं काम करता तुम्ही ॲक्च्युली. पाणी बॉटल कसं इथे असायलाच पाहिजे.
30 रुपये.
तर तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे डेलीचा इकडचा?
नाही नाही, वरती नाही आलो खाली, वरती ते शेवटचा स्टॉल नाही का वरती चढताना
म्हणजे तुम्ही आता एवढं चढता डेली, तर तुमचा
तिथेच आहे.
नाही, फक्त आम्ही शनिवार रविवार फक्त येतो.
शनिवार रविवार, ओके. इथेच राहता तुम्ही?
हा ठीक आहे, चालेल,
हा, इथं माची बरोबर.
अच्छा.
घेऊन आलो त्याला पण.
जाऊ.
आणि तिथून पण खाली वगैरे तुमचं येणं जाणं असतंच?
हा,
सोपा रूट आहे की त्याच रूटने येतं? ज्या त्याच रूटने.
नाही, तुम्ही आले तेच रोड.
अच्छा, म्हणजे खूप छान वाटलं. नाव काय आहे तुमचं?
गणेश मंदिर
हा, बालू.
ओके. तर मित्रांनो, जो मागचा स्टॉल होता तो शेवटचा नव्हता, ह्याच्या पुढे सुद्धा आहे हॉटेल दिव्या आणि टेंटसुद्धा मिळेल इथे असं दिलेलं, तुम्ही वाचू शकता इथे काय काय. मी असे वाट शोधत जातो आहे, आम्हाला एक्झॅक्टली काय माहितीच नाही लोकेशन वगैरे, नेटवर्क पण नाही, तर असं शोधत जावं लागते.
नेटवर्क नाही
थोडी भीती पण वाटते, पण दोघं सोबत असल्यामुळे काय वाटत नाही. तर मित्रांनो, आपण श्री गणेश मंदिराकडे आलो आणि खूप चालल्यानंतर आपण आलो इथे. हे बघा श्री गणेश मंदिर आणि
तलाव या साईडला आहे, चल बरोबर.
शेड पण आहे. आणि ही जी वाट आहे ना, थोडी तुम्हाला वाटेल की आपण रस्ता चुकतोय वगैरे काय, पण तुम्ही जर व्यवस्थित झाडांवर वगैरे बघितलात तर तिथे मार्किंग केलेली आहे.
आणि ही पायवाट आपल्याला दिसून येते की पायवाट आहे.
मित्रांनो, आम्ही फायनली त्या घनदाट जंगलातून बाहेर पडलो आणि आम्ही दोघंजण असल्यामुळे आम्ही ॲक्च्युली आम्हाला कन्फर्म नव्हतं की आमचा रस्ता बरोबर आहे काय, अजून कन्फर्म नाही. आणि आम्ही पोचलो आहे आता काळा बुरुज. किल्ले मुरंजन उर्फ prabalgad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यात असलेला एक किल्ला आहे.
पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गडी नदी, दक्षिणेला माणिकगड आणि नैऋत्येला कर्नाळा तसेच जवळच असलेला इर्शाळगड.
साफ केलं ना, पिण्याला आहे की पाणी. हे बघ पाणी बघ, थंड बघ, फ्रीज सारखं आहे.
थंड आहे.
फ्रीज पण फेल, नैसर्गिक पाणी,
तर मित्रांनो, आम्ही आता फ्रेश होतो जरा, खूप पुण्यामध्ये दमून. आणि आता आम्हाला समजलं की आम्ही जिथे आलो आहे तिथेच बाकीचे टीम मेंबर येत आहेत, तर थोडं बरं वाटलं. मित्रांनो, थोडा झाला तर फ्रेश वगैरे झालो.
एनर्जी
आंबे आंबे, आम्ही गडावर येऊन आंबे खातोय. या तुम्ही पण खायला,
पॉवरफुल आहे.
खूप छान लागतात, मस्त आहेत. हापूस, #हापूस. तर मित्रांनो, फायनली सगळे मिळालेत. आम्ही आता फ्रेश झालो सगळेजण. तिथे जी टाकी होती पाण्याची तिथे फ्रेश झालो, पाणी प्यालो. आणि आता हे बघा, तुम्हाला दाखवतो आमची मंडळी.
फोटो बिटो काढत नाही ना का आला अलर्जी इलर्जी आली.
स्टँड काढायला पाहिजे होता ना. हे सावकाश.
गडाची भटकंती करताना आम्हाला सापडतं शिवपूर्वकालीन जातं.
दोन्ही बाजूने
दोन्ही बाजूने
तो तिकडवाला तिकडनं ताकद लावतो, इकडनं इकडं लावतो.
ते टाकणार, हा इकडे असं फिरवणार, तो तिकडून असं इकडे फिरवणार.
जात मोठं होतं. खाली बघ काय
तांदूळ आणू का?
इकडे घे ना, ते खाली कुणीतरी पडलं खाली डायरेक्ट.
एक फेरी होऊन जाईल.
थोडासा दळून पण द्या.
उडवावं लागेल, दुसरं घेऊन यावं लागेल.
मिनी तोफ ते उडते ना ती पण ओरिजिनल.
ओरिजिनल आहे, म्हणजे ओरिजिनल सारखा डेमो दाखवते ते
अच्छा, म्हणजे कसं असतं त्याच्यात ते, म्हणजे कसं दारुगोळ कशात भरतात तो?
इथून समोरून त्याचं डायरेक्शन जय भाऊ देऊ शकते जास्त करून तो यूज
अच्छा, ओके. <laughs> ते सगळे आराम करतात जरा.
बॅगेत वाजायला बारच पाहिजे हाताने. आता वाजवली बॅगेत तर राहील.
मित्रांनो, हा पहिला वाडा, पुढे दुसरा आहे आणि आतमध्ये जाऊन आपण बघणार आहोत वाडा कसा आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये. तर आता सध्या पाहणी चालू आहे, त्यानंतर पुढच्या मोहिमेत आपण याची सुधारणा करणार आहोत. वाडा कोणत्या अवस्थेत आहे, पूर्ण भिंती ढासळल्यात आणि आपल्याला इथे स्वच्छता मोहीम राबवायची आहे. तर तो व्हिडिओसुद्धा लवकरच येईल.
तर मित्रांनो, करवंदाच्या झाडाची करवंद खातो, रानमेवा. कसे लागते? चांगले आहेत का?
हे गोड आहेत आणि हिरवे आंबट आहेत.
छान आहे.
नको.
हिरवे पण भारी लागते. आहेत. हिरवे पण खा, काळे पण खा, खूप छान आहे.
चांगले आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता खाली उतरून जेवणासाठी काय नव्हतं म्हणून मॅगी ऑर्डर केलेली आहे. बघा, सगळे मॅगी खातात. <laughs> विघ्नेशला झोप आले. खाऊन वगैरे कसे टेस्ट चांगले आहे का? तर तुम्ही आलात तर इथे आधी जेवणाची ऑर्डर द्या, नंतर मग गडावर चढा. आपण पण खाऊयात. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला असे दोन वाटा दिसतील. तर उजव्या साईडची वाट थोडी हार्ड आहे चढण्यासाठी, कठीण आहे, आणि डाव्या साईडची थोडी सोपी आहे. जिथून आम्ही आलो आणि जिथून गेलो ती थोडी कठीण होती. तर तुम्हाला बेस्ट राहील की डाव्या साईडने तुम्ही जा. बाकी गड खूप छान आहे. तर मित्रांनो, आम्ही आता गडावरून आलो आहे पनवेल स्टेशनला आणि इथून आम्ही आता घरी जातो आहे, कारण आपली मोहीम झाली आहे. आणि आता आपण पाहिले 4 राजवाडे पाहिले, एक समाधी पाहायला मिळाली आणि 3 तलाव म्हणजे पाण्याच्या टाकी. तर एक पाण्याची टाकी साफ करायची आणि राजवाड्यांची सुद्धा परिस्थिती थोडी वाईट आहे, तर ती सुधारायची आहे. तर नेक्स्ट मोहीम असेल तेव्हा ही कामं होतील. आणि मेन नेव्हिगेशन्स बोर्ड्स म्हणजे दिशादर्शक फळकं असतात तीसुद्धा लावायची आहेत. तर नेक्स्ट मोहिमेला आपल्या ही कामं सर्व होणार आहेत. तोपर्यंत व्हिडिओ कशी होती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, subscribe करा आणि शेअर करायला विसरू नका.
ट्रेन यही है.
तोपर्यंत मी आता अशाच काही खास vlog मध्ये आणि घेतो रजा. Tata, bye bye.